औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू असलेल्या वादावरही आता Raj Thackeray ंनी भाष्य केलंय. इतिहास जातीमधून कशाला पाहता असं Raj Thackeray यांनी म्हटलं. औरंगजेबाच्या का कबरी शेजारील संरक्षण काढा, त्या ठिकाणी नुसती कबर दिसली पाहिजे असं मत Raj Thackeray यांनी व्यक्त केलंय. असे फलक कबरीजवळ लावा असं Raj Thackeray यांनी मत व्यक्त केलंय.
एवढा मोठ्या बलाढ्य प्रदेशाचा राजा शहनशाह एका अडीच तीन साडेतीन चार जिल्ह्याच्या एका राजासाठी इथे ठाण मांडून का बसला? त्याला माहिती होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालंय, मग का ठाण मांडून बसला होता? शिवाजी महाराज तर गेले होते, त्याला शिवाजी नावाचा विचार मारायचा होता जो त्याला जमला नाही. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. अ, हा आमचा इतिहास.
बघा, आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की ही जी काही कबर त्या ठिकाणी आहे ही ए एस आयची प्रोटेक्टेड कबर आहे. त्यामुळे आम्हाला औरंगजेब आवडो का न आवडो, कायद्याने पन्नास साठ शंभर वर्षापूर्वी त्याला त्या काळामध्ये साठ वर्षापूर्वी प्रोटेक्शन मिळालेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जे काही कायदा आहे त्या कायद्याचं पालन करणं ही आमची जबाबदारी आहे. हा हे मात्र निश्चित आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण, ग्लोरिफिकेशन आम्ही होऊ देणार नाही.